नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की पोलिसांना काहीतरी इन्फॉर्मेशन मिळाली असते. काहीतरी म्हणजेच की जे काही आश्रमामध्ये आहे त्या आश्रमामध्ये एक पुन्हा मर्डर झालेला असतो आणि तोच मृतदेह सापडलेला असतो. म्हणून आता मधुकर पाटलांनाच त्याच्याशी कनेक्ट आहेत किंवा त्यांनीच हे सगळं काही केलेलं आहे असं महिपतनी त्यांच्यापर्यंत बातमी पोहोचवलेली असते आणि म्हणूनच ते इथे मधुकर पाटलांना अटक करायला आलेले असतात. पण तेव्हा आल्याच्यानंतर मात्र सायलीला जेव्हा ही गोष्ट समजते की मधुभाऊंना हे लोक घेऊन जायला आलेले आहेत, तेव्हा तिच्या कानावरती शब्द पडताच तिला धक्का बसतो आणि चक्कर येते. सर्वजण सायलीकडे धावत असतात. साऊबाळा साऊबाळा करून मधुभाऊसुद्धा तिच्याकडे धावता धावतात. अर्जुन मात्र तिला जागीच पकडतो आणि जागीच पकडल्याच्या नंतर तिला चक्कर येते. तिला हा धक्का सहनच होत नसतो. त्यात आता पूर्णाईला खूपच जास्त वाईट वाटत असतं. साऊबाळा तुला काय झाले असं मधुभाऊ विचारत असतात. पण पोलीस म्हणत असतात, मधुकर पाटील तुम्ही आमच्या बाजूने चला. तेव्हा मधुभाऊ त्यांना म्हणत असतात, अहो थांबा ना, माझ्या लेकीला चक्कर आली, तिला काय झालंय ते तरी बघू द्या ना मला, तुम्ही थांबा ना, माझं ऐकून तरी घ्या. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, त्यांना पाहण्यासाठी इतर लोक आहेत, तुम्ही इकडे आमच्या बाजूला या, असं म्हणूनच ते आता मधुभाऊंना दुसऱ्या बाजूला घेऊन जात असतात. तर इकडे मात्र अर्जुन खूपच जास्त घाबरलेला असतो. सायली तुला काय झाले, मी तुला काहीच होऊ देणार नाही असं इथे तो म्हणत असतो. पण आता ही गोष्ट तर मधुभाऊंनी केलेलीच नसते. आता हा सर्व काही डाव इथे महिपत शिकरेचा असतो. आता मात्र इकडे कल्पनाला सुद्धा खूपच जास्त वाईट वाटत असतं. सायलीला चक्कर आली, तिची तब्येत खराब झालेली आहे, त्यामुळे ती अस्वस्थ झालेली असते. इकडे मात्र महिपत शिकरे जो आहे तो इथे दामिनीला म्हणत असतो, काय झालं, त्या मधुकर पाटलाला अटक झाली का? तेव्हा आता दामिनी म्हणत असते, जुने मृतदेह उकरून काढण्याचा किंवा तिथे आणखी काहीतरी करण्याचा माझा काहीतरी प्लॅन असू शकतो ना, हे डोक्याने खेळा जरा. तेव्हा आता इथे तो म्हणत असतो, नाही मला अजिबातच हे असलं तुमच्यासारखं शांत बसणं जमत नाही. तर आता दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे, अर्जुनने मात्र मधुभाऊंची अटक होण्याची जी काही प्रोसेस आहे ती थांबवलेली असते आणि तो धावतच सायलीकडे येत असतो. सायलीच्या बाजूला कल्पनासुद्धा असते आणि सायली तुला आता बरं वाटतंय का याची तो चौकशी करत असतो. काही जरी झालं तरीसुद्धा आता सायली त्याचबरोबर आता कल्पनाचं नातं थोडंसं बरं होताना दिसत आहे. आता मात्र इकडे मधुभाऊंना वाईट वाटत असतं. ते म्हणत असतात, खरंच हे सर्व काही माझ्यामुळे होत आहे. त्यात भरीसभर म्हणजेच की प्रियासुद्धा बोलत असते. प्रियाला सुद्धा असंच वाटत असतं किंवा तिला पुन्हा आणखी सायलीची तब्येतीवर परिणाम घडून आणायचा असतो, त्यामुळेच तो ती म्हणत असते, एकदाच मधुभाऊ तुम्ही जे जे काही केले ते ते तुम्ही सांगून टाका ना. त्यावर आता प्रतापराव म्हणत असतात, जरा दम धरतेस का, इथे काय चाललेलं आहे आणि तू शांत बसतेस का? त्यावर आता अर्जुनला ते विचारत असतात, अर्जुन काय झालं, सगळं काही तू मॅनेज केलंस का? त्यावर आता अर्जुनने पोलिसांना कशा पद्धतीने हे जे काही प्रोसेस आहे ती समजून सांगितलेली असते आणि त्याचमुळे आता इथे त्याने मधुभाऊंना अटक होण्यापासून सुद्धा वाचवलेलं असतं. त्यामुळे आता मधुभाऊ आणि त्याचबरोबर पूर्णाईला सुद्धा थोडंसं बरं वाटलेलं असतं. पण आता प्रिया मात्र पुन्हा तेच बोलत असते, तिचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मधुभाऊ तुम्ही केलेल्या चुकीमुळे सायलीची तब्येत खराब होत आहे, तुम्ही केलेल्या ह्या गोष्टीमुळे तिला भोगावं लागत आहे. एकदाच तुम्ही सर्व काही जे जे केलेलं आहे ते ते एकदाच सांगून टाका, म्हणजेच की सगळेच रिकामे होतील आणि सायलीला सुद्धा धक्के पचवायला सोपं जाईल किंवा तिची तब्येत खराब होणार नाही. आता मात्र पूर्णाईला रागच आलेला असतो आणि पूर्णाई इथे तन्वीला म्हणत असतात, हे सर्व काय चाललेलं आहे, तू जरा शांत बस बसशील का? आता कल्पना म्हणत असते, विमल लवकरच इथे फोन कर आणि लवकरच तू अश्विनला घरी बोलावून घे. पण आता प्रियाचं तोंड मात्र काही केल्या बंद होत नसतं आणि प्रियाचं तोंड बंद करण्यासाठी मात्र पूर्णाईला पुढाकार घ्यावा लागतो. पूर्णाई लगेचच तिला म्हणत असतात, तन्वी जरा शांत बस. आणि कल्पनासुद्धा म्हणत असते, बाद झालं तन्वी, जरा शांत बस, जे काही चाललेलं आहे त्याचं तुला भान आहे का, असं सुद्धा ते ते बोलत असतात. आता मात्र कल्पनाने सायलीची चौकशी केलेली असते, त्यामुळे प्रतापराव तिच्याकडे आवासूनच पाहत असतात. त्यावर आता इथे कल्पना म्हणत असते, घरातील मेंबर आहे ती आणि मी आत्तापर्यंत तरी माणुसकी सोडलेली नाही आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच सुंदर असा होणार आहे. सायलीला आणखी सुद्धा अशक्तपणा जाणवत असतो किंवा तिची तब्येतीला विकनेस आलेला असतो. तेवढा आता नाटकं करतच प्रिया सर्वांसमोर म्हणत असते, अगं मी खरंच तुझे पाय चेपून दिले असते, पण आता तुला बरं वाटतंय ना? पण आता प्रतापराव लगेचच म्हणतात, अगं वाटतंय तर मग एवढं कशाला विचार करतेस, वाटतंय तर दे ना मग चेपून, आणि कशाला वाट बघायची, बस खाली दे चेपून. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, अहो बाबा नाही नाही, त्याची काही गरज नाहीये, नको नको, काही गरज नाहीये. पण आता प्रतापराव म्हणत असतात, असं कसं नाहीये, तिच्या मनात आलंय ना, त्यामुळे मग वेळ कशाला वायाला घालवायचा, बस घे बरं प्रिया, तिचा पाय घे आणि दे बरं चेपून. असं म्हणूनच आता प्रियाला प्रतापरावांच्या दिमागी डोक्यामुळेच आता सायलीचे पाय चेपायची वेळ आलेली असते आणि हे पाहिल्याच्या नंतर आता प्रियाला खूपच जास्त त्राससुद्धा होत असतो आणि सायलीचे कधी नव्हे ते तिला सेवा करावी लागणार असते. त्यामुळे सायलीला सुद्धा थोडं अवघडल्यासारखं होत असतं. पण प्रतापराव मात्र मनोमन खूपच जास्त आनंदी असतात, कारण प्रियाचा चेहरा त्यांनी ओळखलेला असतो आणि तिची जागा कुठे आहे हे सुद्धा त्यांना कळत असतं. तर भेटूया मालिकेच्या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.